नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अं, नरवणे गावचं मैदान सहा नऊ दोन हजार पंचवीसचं मैदान आणि ओपनचं मैदान मित्रांनो. आणि एकशे सत्तर वर्षाची परंपरा आहे गणपतीची. त्यांना एक गाव एक गणपती, म्हणजे हे गाव एक गाव एक गणपती म्हणून गावाला गावाची ओळख आहे. आणि ह्या मै- अं, नरवणे गावचं मैदान एक अं, रितसर मैदान आणि जुनं जा अं, जुनं आणि जाणतं मैदान मित्रांनो. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आणि अं, हे मैदान किती वर्षापासून असेल तरी अंदाजे?
सत्तर ऐंशी वर्षे झाली.
हा मित्रांनो बघा, अं, सात बक्षीस आहे ती. आणि किती वर्षापासून म्हणजे अगदी अं, अं, लोखंडी बैलगाडी होती तेव्हा, म्हणजे अगदी काय ते लाकडी बैलगाडी.
लहान म्हणजे आम्ही लहान लहान असताना लहान लहान असताना लाकडी बैलगाड्या असायच्या. त्या लाकडी बैलगाड्याच मैदान आम्ही बघितले, स्वतः मी बघितले. आणि हे ऑपरेटर म्हणून आहे, त्यांची स्वतःची बैल पळवले ते आम्ही लोक लाकडी गाडीला. त्याच्यानंतर लोखंडी गाड्या निघाल्या. आता पुन्हा शंभर किलोचा छकडा निघाला आणि आता स- पंचवीस तीस किलोचाच निघाला. म्हणजे किती वर्षाची परंपरा, एकशे एक सत्तर ऐंशी वर्षाची परंपरा आहेच.
बर अं, आता मैदानाचा फाटे किती आहे सगळ्यात महत्वाचं?
अं, दहा पाट्या आहेत त्या कडेला एक एक सोडून ऑलरेडी पळाय दहा पाट्या आहेत त्या.
काय म्हणजे मित्रांनो, गेल्या वर्षीचं मैदान आणि ह्या वर्षीचं मैदान तुम्हाला मी काय सांगणार नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो किती फरक आहे. काय काय फरक केला भाऊ?
फरक काय केला म्हणजे याला काय केलं, अगोदर सगळं ग्राउंड व्यवस्थित करून हे दगड बिगडं सगळी गडी लावून आम्ही गावकऱ्यांनी दगड सगळी इचून काढली. पुन्हा पाणी मारलं, टँकर आणून पाणी मारून ह्याच्यावर रोलिंग केलंय. वडजलवरून चौदा हजार रुपयाचा रोल आणला होता आणि ती दोन दिवस आम्ही हे रोलिंग करत होतो.
पुढचं इथलं खडं पूर्णपणे अं, हे केलं. पुढचं जे अं, खडं होतं लय होतं ती म्हणजे गावात एवढी ताकद आहे की संपूर्ण.
हो हो ते पुढचं जे खडं होतं की नाही सगळं आम्ही पुढच्या फळीच्या ट्रॅक्टरनं सगळं बाजूला काढून त्याच्यावर माती बिती भरून पलीकडे एक ती ताल आहे बघा, ती ताल बी नडत होती. तालीवली सगळी मोठी दगड जेसीबी ट्रॅक्टरनं बाजूला काढली. नंतर ती सफाई करून त्याच्यावर मुरुम टाकलाय. म्हणजे पुढच्या तालीची अडचण नाही, खड्याची अडचण नाही, काय सुद्धा आता अडचण ठेवलेली नाही.
म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही बैलगाडी मालक आहे, तुम्हाला माहित आहे की लोक माणसं म्हणजे बाबा ह्या आमच्या गावचं आता नरवणे गावचं मैदान म्हणलं की अनेक लोकांचं म्हणणार की बाबा खडं होते, पण आता ती तुम्ही पूर्णपणे मिटवून टाक.
हा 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 पूर्ण पूर्ण मिटवून टाकलं. आणि इथं कसं आहे माहिती आहे का, अडचण कुठली नाही, विहीर नाही, बारव नाही, असलं काय अडचण नाही. आणि आता मला वाटतं दोन चार वर्ष तर मैदान अं, प- पाच सहा वर्ष बंदी फुटल्यापासून मैदान आमचं चालूच आहे. आणि त्याच्यात कसं आहे माहिती आहे का, मैदान चालू असल्यामुळे काय अडचण नाही. गेल्या वर्षी पाऊस आला एका तासात मैदान झालं आमचं, पाऊस उघडलं एक तासातच.
आता अं, बारा फाटे टोटल दहा फाट्या चालू.
हो, दहा पाट्या चालू आहेत.
अं,
दहा पाट्या व्यवस्थित करून घेतलेल्या त्या. जवळजवळ चारशे फूट बॅरिकेड लावले. पुढची अडचण बिडचण तसलं काय ठेवलेलं नाही. खडे बिडे तुम्ही बघा, व्हिडिओ लावून दावा त्यांना पाहिजे.
बरं, आता अनेक लोक सांगते ती नऊशे फूट पल्ला जरी असला तरी अकराशे आणि हजार फूट सांगते, पल्ला किती आहे खरा?
नाही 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 सत सत्तर साडे साडेआठशे फूटच पल्ला आहे, पण प- च- पेडगावपेक्षा चढा नाही. म्हणजे व्यवस्थित मैदान असल्यामुळं ते नऊशेच्या वर होतं, पण साडेआठशेच पल्ला आहे. उगा अकराशे आणि बाराशे लबाड काय सांगायचं गरज नाही. पल्ला हा एवढा साडेआठशे फूट आहे, पण कटणाचं रान आहे आणि चढणाचं रान असल्यामुळे पल्ला ते भरपूर झाला. तसं आम्हाला वाढवायचं म्हणल्यावर वाढवता येतोय अजून, पण आम्ही वाढवलं नाही.
म्हणजे खाली खालनं वरपर्यंत चढ आहे मित्र, म्हणजे डायरेक्ट चढाचंच मैदान आहे, पुढे डोंगराच आहे डायरेक्ट.
हा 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 हो
म्हणजे त्यामुळे त्यांचा पल्ला साडेआठशे फूट आहे, साडेआठशे फूटच पल्ला आहे, पण रेग्युलर राहण्याचा दहाशे एक हजार पल्ला असल्यासारखा आहे.
हो हा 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 हो हो एक सर एक हजारापेक्षा तसं ज्यादा भरेल तसं.
हम्म, कारण उराटी पळायला ताप होतो.
हा उराटी रान आहे, पेडगावपेक्षा थोडं उराटी आहे आणि पेडगाव सारखीच फाटी आहे, त्यात काही सुद्धा बदल नाही.
हम्म.
मोरे वारंवार सांगतात नरवणे फाटी पेडगाव सारखीच आहे म्हणून.
हम्म. म्हणजे आणि पुढे बसायला जागा आहे.
हा हा बसायला ते
पुढं काय आता विहीर वा पुढं काय किती पण लांब
तिकडे विहीर बिहीर काय नाही, ते खडं बिडं सगळं गोळा करून घेतलं. बघा तुम्ही व्हिडिओ दावा, आमच्यावर विश्वास ठेवू नका, व्हिडिओ बघा. ती ताल बिल सफाई केली, सगळं व्यवस्थित केलंय, काय सुद्धा अडचण नाही आता.
हम्म. बर. आता निका म्हणजे झेंडा पंच किंवा लाईव्ह कोणाचा आहे काय?
आता लाईव्ह थ्री फ्री थ्री आहे.
पित्रे.
झेंडा पंच आपलं आनंद भाऊ आहेत आणि समालोचक सुनील मोरे आहेत. अ, ब- अखिल भारतीय बैलगाडीच्या नियमानुसार बैलाचा कुठलाही अवयव पुढे येईल त्याच्यावर निकाल दिला जाणार.
आणि म्हणजे सगळं बाकीचं जे फॉलचं वगैरे सगळं निकाल ते.
हो, हो, बाकी हो, ते ते काय त्या स- बैलगाडी म्हणजे अखिल बैल भारतीय ब- ह्याच्या नियमानुसार ते सगळं होणार.
आणि सगळ्यात पब्लिकला बसायला पब्लिकला बसाय वर जागा पूर्णपणे वरनं एवढं भारी दिसतंय मैदान.
कोण कोणाला काम हा पूर्ण टॅकच टॅक असल्यामुळे इथं अडचणच येत नाही हो. इथं बसायला टॅक असल्यामुळे काय अडचणच येत नाही.
पुढं माणसं ब- बघते सगळे.
हो, आणि त्या गावात कुणाला कोण काय काम सांगत नाही, जे जे त्याच्या इच्छेने सगळे करते.
तर मित्रांनो चला व्हिडिओच्या माध्यमातून मागचा खालच खाली पाच गट का दहा गट कसं आहे?
दहा दहा गट बसू शकतात खाली, काय अडचण नाही तशी. हो भरपूर भरपूर वरत जागा भरपूर जागा आहे तशी, काय म्हणजे रोड जर असं काय अडचण नाही, साईडला भरपूर जागा आहे.
आजूबाजूला भरपूर जागा आहे. हा बाजूला आहे. बर. आणि वर पुढं काय विषय नाही, किती पण पळवतो.
पुढं काय विषयच नाही, पुढं मोर किती पण पळवते, काय अडचण नाही.
परवानगी सगळ्यात महत्वाची गोष्ट, परवानगी कुठं आहे?
हा परवानगी मिळाली परवानगी.
हम्म. हा, परवानगी सुद्धा मिळाली मित्रांनो, काय अडचण नाही मैदानाला. आणि कसं होतं, एक गणपतीचं मैदान आहे आणि देवाचं मैदान आहे, जुनं मैदान आहे मित्रांनो. चला ठेवलं.
सन्मान गटाला सन्मान चिन्ह देऊन त्याला घोषित करणार आणि क्वार्टर फायनल आहे, त्याला बी ट्रॉफी देऊन त्याचं अं, प्रत्येकी दोन हजार देणार आहे.
बर. क्वार्टर फायनल आहे.
सांगायचं माणसाला एक गुलालाची आशा असते हो. मग तो काय माणूस काय म्हणजे काय म- क- करोडपती व्हाय पाहिजे, कोण बैल पळवत नाही, त्याला एक गुलालाची अपेक्षा असते म्हणून आपलं क्वार्टर फायनल ठेवला.